हॅलो, हा कोण बोलतोय? राम राम, मी शांताराम डोंगरे बोलतोय. शांताराम डोंगरे, काही ओळखलं नाही? कुठं असता तुम्ही? ओळख म्हणजे कसं, मी प पहिल्यांदाच लावला तुम्हाला फोन. ते कसं आम्हाला समजलं की तुमची मुलगी बा लग्नाची आहे म्हणून लावला फोन. तुमची इच्छा असेल तर येतो बा म्हटलं मग उद्या बघायले. हो तुम्ही लावला ते बरोबर, पण असं फोनवरच येतो की तो कसं काय मग सांगणार तुम्हाला आम्ही या का नका येऊ? म्हणजे काही ना काहीतरी मुलाचं काय, मुलगा कुठं काय करतो काय नाही ते सगळं आपल्याला डिटेल समजायला पाहिजे ना. त्यानुसार सांगू बाबा आम्ही तुम्हाला बुवा काय या या का नका येऊ म्हणून. मुलाचं काय आहे, घर गीर कसं काय आहे ते पहिले डिटेल लागेल ना आपल्याला. तुमचा मोठा मोबाईल आहे का लहान आहे? लहान मोबाईलचा जमाना राहिला का होता? टचचा मोबाईल आहे चांगला आमच्याकडं. काहून काय फोनचं काय होतं बा? बरं मग एक मिनिट थांबा. हा हॅलो, दिसतंय का? हा बघा, हा या पोराच्या घरासमोर मी उभा आहे. दिसला का हा बंगला? हा पोराचा बंगला आहे. असे आणखी दोन बंगले आहेत त्याचे. मुद्दाम तुम्हाला मी व्हिडिओ कॉल करून दाखवला. म्हणजे बा मुलगा घरी चांगला आहे, मस्त, काही पैशाचं टेन्शन नाही, मोठी फॅक्टरी आहे त्याची, पैसा आदला सगळा आहे. म्हणून म्हटलं येऊ का म्हटलं. मुलाला कसं आहे, पोरगी गरीबाची असली तरी चालते, काही खर्चाचं काही टेन्शन नाही, कायचं टेन्शन नाही. तुम्ही म्हणत असाल तर येतो मग उद्या. बापरे, एवढा चांगला मोठा बंगला आहे मग त्याचा. पाहू का गड्या इकडचं जुळाच्या आधी उद्या जर जमलं तर पाहू, नाही जमलं तर राहिलं. बोलावलं काय हरकत आहे यायले. बाबा मग या इच्छा असेल तर या मग. फक्त पहिले पोराले पोराकडच्या सगळ्याला विचारा कसं काय, म्हणजे त्यांना पटत असेल तसं ठीक आहे बुवा, मग इकडलं नाही तर मग आणखी असंच म्हणाल की बा मुलीनं असं लय अपेक्षा असेल त्याच्या, तर मग आपल्याला काय एवढं आम्ही सोय करू सगळी हे करील, खाय खातील फितील आणि जातील, मग म्हणतील पसंत नाही, चार इच्छा शिल्लक सांगतील तर मग आणखी काय फायदा नाही होणार आमचा. जर असेल त्याची इच्छा तर येऊ द्या मग उद्या. तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ ना, पोराच्या काहीच अपेक्षा नाही. मी आहो ना मधात, मी सगळं बरोबर करतो. तुम्ही तुम्ही फक्त येऊ का सांगा फक्त. या मग उद्या. पत्ता कित्ता माहित आहे ना? हो पत्ता कित्ता सगळं माहित आहे. येतो मग उद्या. बरं ठेवू का मग? हो ठेवा मग, पण पाहा बरं लय माणसं नका आणू, नाही तर आणसाल तुम्ही गाडीवर माणसं, आमचं काल झाली इकडे तेल. नाही ना काही टेन्शन नका घेऊ, पोरगा मीच येतो. पाहू आपण मग, पसंती जर झाली तर मग करून टाकू काय. ओके मग काय टेन्शन नका घेऊ. बरं या मग या. राम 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 या. बघा बा पोराची सगळी कंडिशन तर तुम्हाला सांगितली. मस्त घर आहे सगळं, दोन तीन घर आहे, तर काही टेन्शन नाही त्याचं. हां त्याची एक फॅक्टरी आहे घरी, म्हणजे पैशाची काही कमीच नाही त्यांच्या, भरपूर एकदम चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे. पोरीले तुम्हाला सांगतो ना, इच्छी काळी तिथं करायचं काम नाही. हो तुम्ही तसं सांगितलं, पण कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टी पाहा लागते. तुमच्या बोलल्यांना सोडी होते. काही कागदपत्र काय दाखवा ना, काही सातबारा गितबारा आट गिट आहे काय घराचं कसं काय काय ते व्यवस्थित आम्हाला दाखवा.
आता पोरगा तर तुमच्या समोरच आहे, पाहिला का नाही पोरगा? हा, आणि घराचं बी त्या काल मी व्हिडिओ कॉल केला होता ना, घराजवळून पाहिलं असेल ना तुम्ही घर? का हो पाहुणे बा, पाहिलं ना तुम्ही? हो, पोरगा गिरगा छान आहे. आणि घर तुम्ही दाखवलं काल, काल व्हिडिओ कॉलवर मस्त दिसलं ते बंगला त्यांचाच आहे नाही का हे? हो त्यांचाच आहे. एक का असे तीन बंगले आहेत. ते तुमचं तिकडचं मग सर्वे नंबर गिर्वे नंबर काय आहे? हे आणि ते जागेचा आट गिट काय नंबर गिंबर असेल ना त्या जागेचा? सांगा आता पोरीचा बाप तर साधा दिसू राहिला, पण हे मधा मधा तोंड मारणारा हे कोण होय? सर्वे नंबर काय आहे हे काय आहे विचारते. तुम्ही मुलीचे कोण? मी मुलीचा मामा आहे म्हटलं, मामा. हम्म, बरोबर आहे, हे मामा होय नाही का? मागची सोयरीक यानंच आणली म्हणते ना, म्हणूनच हे पुढे पुढे करू राहिला. सर्वे नंबर काय हे काय विचारायला. थांबा ते दाखवा लागेल सगळं. पाहू पाहुणे बा, ते आपल्या घराचे सगळे फोटो बी दाखवले तुम्हाला. आणि ते त्याचं ते का ते बघा ते कॉलनी नंबर सगळं सगळं आटं गिटं सगळं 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 पाहून घ्या. हम्म, बरोबर आहे. नाही तुम्हाला वाईट नका वाटू देऊ. ते कसं आहे माहिती आहे का, आजकाल लोक कसं आहे माहिती आहे का, हे आहे ते आहे सांगते तर न- नसते काहीच ना नावावर. व्हिडिओ कॉलवर पाहायचं काय हो, राहते त्याचं घर बाजूला आणि ते हे एखाद्या दुसऱ्याच्याच बंगल्याजवळ उभं राहून म्हणते हे होय माया बंगला, पाहिलं तर तिच्या खालचं खोपडं असते त्याचं. काय माहितीये का, खरं काही राहिलं नाही आता. आजकाल सांगताना लय मोठेपणा करून सांगते तर कंपनीत कामाला इकडे आहे आणि तिकडे कंपनीत एक पोरी झाडू मारते तर कंपनीत झाडू मारते, फाटके कपडे राहते तर इकडे पोरगी पाहायला आलं की शूट बूट घालून येते लगे टकाटक, जसं काय का प- कंपनीचा मॅनेजरच होय. शेवटी कसं आहे माहितीये का, मुलीची बाजू म्हटली की आम्हाला काळजी राहते ना हो, म्हणून बरोबर पाहून करावं लागते बा. हो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, तुम्हाला काळजी असते पोरी, आता पोरगी द्यायची म्हटल्यावर सगळं पाहून करावंच लागते, पण जरासं बरोबर विचारपूस करावं लागत असते. आता पहा बरं तुम्ही राजो, सगळ्या आमच्या तोंडावरच असं बोलता की असं राजो कोणी खोटं बोलते आणि भाड्याचे कपडे घालून आणते आणि कंपनीत झाडू मारते काही, असं माघारी व्य- चौकशी करायची ना तुम्ही, मागून चौकशी करायची आहे का नाही बरोबर, सगळं माहीत पडते आता. नाही बरोबर आहे तुमचं, पण तुम्हाला राग नका येऊ पाहून बा, पण माय कसं तोंडावर आहे बा तडफड. माघारी मग कसं असते, माघारी बोलून काही फायदा नाही. आम्ही कसं असते तोंडावर सरळ सरळ विचारतो, चौकशी करतो, बरोबर आम्हाला पटलं मग माघारी मग कोणी काही आम्हाला त्या पोरा मुलाविषयी विरुद्ध सांगितलं बी तर आम्ही कोणाचं ऐकत नाही ना मग, असं आहे ना. नाही तर काही काही जणांचं मग अं, जुळल्यावर बी कोणी कोणी सांगितलं की मग नंतर मन बिघडते ना, म्हणून आम्ही पहिलेच मन पक्क करून घेतो. आता आम्ही पाहिलं मी तुमचे कागदपत्र सगळं ओके आहे, काही टेन्शन नाही, मस्त एक नंबर आहे बा तुमचं, तसं आम्हाला पसंत आहे सगळं. पुढचं बोला बा मग काय. माय म्हणणं कसं आहे, जर सगळं पसंती असेल, सगळं असेल ओके असेल तर मग उद्या डायरेक्ट ओकेच करून टाकू, पक्क करून टाकू लगे. बोला तुमचं काय म्हणणं आहे? आता पोराचं काही म्हणणं नाही आहे, मागणी नाही, काही नाही. पोरगा सगळं लग्न करणार आहे, सगळं करणार आहे, काही टेन्शन नाही, तुम्हाला काही खर्च देणार नाही, काहीच नाही. ठीक आहे ना मग उद्या बसून मग करून टाकू ओके. तुमच्याकडचे दोन माणसं बोलवा, मुलीच्या मुलाच्या बाबाले वगैरे बोलवा आणि करून टाकू पक्क. ठीक आहे मग उद्या पक्क करून टाकू. कसं करायचं मग, तिकडं मुला मुलाच्या इकडे येता तुम्ही का आम्हीच येऊ मग इथं?
मुलाचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का की बुवा आपण हॉटेलमध्ये करू, हॉटेलमध्ये सगळी व्यवस्था करणार आहे मुलगा. का आता पैसा आहे सगळा आहे, काय टेन्शन नाही तिथं, खाण्यापिण्यात तुमचं काय टेन्शन नाही राहणार, तिथं बसून आपण करून टाकू पक्क. आणि कसं आहे माहिती आहे का, हॉटेलमध्ये जर असलं आपलं तर मग कसं आहे, हे शेजारचे पाजारचे तोंड मारणारे कोणी येत नाही ना तिथं. आता गावात कसं असते माहिती आहे का, मग का हो हे को- कोणती कोणी सोरी चालू आहे काय आहे, हे ते पिन मारणारे असते. तर त्यापेक्षा म्हटलं मग तिथं करून टाकू हॉटेलमध्ये, व्यवस्था करते मुलगा सगळं. आजकाल कसं कोणाला चांगलं दिसत नाही, कोणाचं कोणाचं जर चांगलं हुरा आलं असलं का नाही पिन मारून देतात मग. मग म्हणते बा अरे बाबा ते पोरगी अशी आहे आणि पोरीचं पटत नाही आणि पोरीचं दुसऱ्यासोबत हे आहे चालू आहे आणि तसं आहे असं तसं असे हे करते, नाही तर त्या पोराचंच कोणासोबत चालू आहे असं तसं पिन मारणारे लय असते बरं. म्हणून तुमचं इच्छा काय असेल तर सांगा, मग हॉटेलमध्ये करून टाकू. तुमच्याकडचे दोन चार माणसं या आणि आमच्याकडचे येतो दोन चार माणसं.
हम्म, हे पाहुणा बोलते ते बरोबर आहे. जाऊ दे ना, पोरगा करतो म्हणते हॉटेलमध्ये खर्च तर होऊ दे ना, मग तिथंच बोलणं करून टाकू.
हो.
एरिया आता घरी करायचं जर म्हटलं तर काय आहे, भाऊजी काय भाऊजी चुप राहते, सगळं अं, पा सगळं लोड देते आमच्यावर टाकून. मेवना वा हे करा, मेवणे वा ते करा.
बरं ठीक आहे, उद्या मग हॉटेलमध्ये तुम्ही अं, सांगा आम्हाला कुठे यायचं ते, आपण करून टाकू मग, बोलून टाकू बा तिथं. ठीक आहे, मग मी व्हॉट्सअपवर टाकून देतो तुम्हाला पत्ता, येऊन जा मग तुम्ही. चला बा मंडळी, मग पाहू आता उद्या काय होते ते भानुदासचं. आता काहीतरी आयडिया करून तर केलं आम्ही, आता पाहू आता पुढे आणखी काय सुचते, जसं जसं सुचते तशी तशी आयडिया करू आम्ही. पण पाहू आता उद्या काय गडबड नाही झाली पाहिजे फक्त. आम्ही तर सांगितलं आता ते खोटे कागदपत्रे वगैरे दाखवले त्याले, पण आता उद्या काय पोल जर खुलली आमची तर काय सांगता येते, म्हणून जरा सांभाळून करावं लागेल. पाहू आता उद्या काय होते ते. कसं आहे माहिती आहे का, मुलीच्या बापाच्या अपेक्षा पाहून आम्हाला तर असं खोटं बोलावं लागलं, पण पाहू आता, आता खोटं बोललं त्याला काय इलाज आहे आता, प्रेमात सगळं चालते म्हणतात ना, मग पाहू आता कसं होते ते. बरं ठीक आहे, व्हिडिओ अभावी जरा असे व्हिडिओ जरा कमी जास्त येत राहील, त्यामुळे तुम्ही सांभाळून घ्या दोन तीन दिवस जरा असं आपल्या इकडे बाहेर असल्यामुळे. चला मग आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.